घ्यायची नाही. हे छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेलं आम्हाला यशाचं सूत्र आहे. तुमच्याकडे काय आहे काही नाही काही फरक पडत नाही. तुम्ही कोण आहात महत्वाचं नाही, तुम्ही काय करता आहात हे महत्वाचं. आता कोण आहात महत्वाचं नाही, तुम्ही कोण होणार आहात ते महत्वाचं. महाराजांनी उद्याचं भविष्य घडवण्यावर सगळ्यात मोठा जोर दिला. शून्यातनं विश्व उभा केलं. हे महाराजांचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य. नाहीतर एखादा त्याला म्हटलं का रे काय आमची परिस्थिती नव्हती हो, तू गप. मला भयान राग येतो असल्या माणसांचा. आमची परिस्थिती नव्हती हो. परिस्थिती माणसाला घडवती नाही आणि परिस्थिती माणसाला बिघडवती नाही. माणूसच परिस्थिती घडवतो आणि माणूसच परिस्थिती बिघडवतो. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. काही काही लोक येतात, आम्ही गरीब आहे ना, चांगला आहे ना, श्रीमंत व्हायला तुला मिळालेली सर्वोत्तम संधी आहे. नाही मला जरा बुद्धी कमीच आहे. उत्तम विद्वान व्हायला तुला मिळालेली सर्वोत्तम संधी आहे. स्वतःच्या कमतरताना स्वतःची बलस्थान बनवा आणि त्या बलस्थानाच्या बळावर स्वतःच्या कर्तृत्वाचा ध्वज फडकवा. हे सांगितलं छत्रपती शिवाजी महाराजांनी. कारण कसली देता? तुम्ही गरीब म्हणून जन्माला आलात चालेल, पण तुम्ही गरीब म्हणूनच मेलात तर ती तुमच्या आयुष्याची सगळ्यात मोठी घोडचूक ठरेल. सगळ्यात मोठी. आयुष्यात आलाच आहात तर काहीतरी निर्माण करून जाणं. महाराजांनी ते केलं. सगळ्यात महत्वाचं, इथल्या रानावनातल्या डोंगर दऱ्यातल्या माणसांमध्ये विश्वास दिला. जे तुमचे हात नांगर पेलू शकतात ते तुमचे हात तलवार सुद्धा पेलू शकतात. इथल्या शेतकऱ्यांच्या मनगटात बळ भरलं आणि सह्याद्रीच्या माथ्यावर उभा राहिलेलं स्वराज्य हे शेतकऱ्यांनी निर्माण केलेलं राज्य झालं. काय करू शकतो शेतकरी हे महाराजांनी या मातीत मातीत निर्माण करून दाखवलं. अडचण काय आहे? काही अडचण नाही. काय होतो महाराजांकडं? 13, 14, 15, 16 वर्षाचे पोरं महाराज गोळा करायचे, दूरवर एखाद्या जंगलात जायचे, जंगलातल्या दाट झाडीत त्या पोरांना तलवारबाजीचा युद्धाचं शिक्षण प्रशिक्षण द्यायचे. पण कुणाला न कळत, कुणाला कळणार नाही अशा बेतानं. आणि आपलं जंगलात आत काय चाललंय ते बाहेर कुणाला कळू नये म्हणून शिवबाराजांनी जंगलाच्या बाहेरच्या झाडावर एक पोऱ्या उभा केलेला असायचा. त्याला सांगितलेलं असायचं, कुणी अनोळखी माणूस येताना दिसला की तो नुसता खुनेचा आवाज कर, तुझा खुनेचा आवाज ऐकला की आम्ही तलवारी समशेर लपवून ठेवतो आणि विटी दांडूचा खेळ चालू करतो, म्हणजे कुणाला कळणार नाही आपला आत काय चाललंय ते. त्या दिवशी शिवबाराजांचा खेळ रंगात आला होता. आपल्या सोबत त्यांना तलवारबाजीचं युद्धाचं शिक्षण प्रशिक्षण दिलं जात होतं. त्याच वेळी जंगलाच्या बाहेरच्या झाडावर एक खुन्याचं पोरग टेहळणी करत बसलं होतं. त्याच वेळी त्याला दिसलं एक 15-16 वर्षाचं रांगडं पोरग येताना. तसं खुन्याचं पोर थरारलं, नीट निरखून बघितलं, येणारं पोर अनोळखी वाटलं. तसं बसल्या जागेवरून त्यांनी हुबेहूब मोराचा आवाज काढला. मोराचा आवाज म्हणजे खून. शिवबाराजांना कळवायची कुणी अनोळखी येत आहे, सावध राहा. शिवबाराजांनी मोराचा आवाज ऐकला, आपल्या सोबत त्यांना सांगितलं, अरे तलवारी समशेर लपवून ठेवा, विटी दंडूचा खेळ चालू करा, कुणी अनोळखी येत आहे. पोरांनी तलवारी लपवल्या, विटी दंडूचा खेळ चालू झाला. तोपर्यंत जंगलाच्या बाहेरच्या झाडावरच ते खुनेचं पोरग टप्प दिशी खाली पडलं होतं. त्या 15-16 वर्षाच्या रांगड्या पोरापुढे उभा राहिलं होतं आणि त्याला दमात घेऊन विचारत होतं, कोण रे तू? आणि ते 15-16 वर्षाचं रांगडं पोरग सांगत होतं, रामोशाचा बहिर्जी जी. काय काम काढलं सर? काही नाही जी, राजांना भेटायचं होतं. का र? बोलव की राजांना मग सांगतो. ते खुन्याचं पोर म्हणलं, तू थांबतच, मी राजासनी सांगाव देऊन येतो. खुन्याचं पोरग आत गेलं, राजांना सांगू लागलं, राजा कुणी रामोशाचा बहिर्जी आलाय जी. राजा म्हणले, दे पाठवून आत. बहिर्जी आत आला, राजांपुढे उभा राहिला. राजाने विचारलं, काय काम काढलंस रे? तसा बहिर्जी म्हणाला, राजा आम्हाला बी तुमच्या खेळात घ्या की सामील करून. राजाने विचारलं, काय येतं तुला? सगळं येतं जी. कसला बी आवाज करतो, कुणाची बी नक्कल करतो. राजा वेषांतर तर असा करतो की तुम्ही बी ओळखायचा नाही. राजांना पटलं, वाटलं माणूस कामाचा. असं असं मग चल ये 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 ये, आत्तापासूनच आमच्या खेळात ये. तसा बहिर्जी घुटमळला, म्हटला, राज उद्यापासून येतो की जी. का र? नाही, बापाला सांगावा दिला असता राज, बापाला सांगून उद्यापासून येतो की जी. राजे म्हणले, ठीक आहे, ये उद्यापासनं. बहिर्जी जायला वळाला, 5-6 पाऊलं गेला. अचानक काय वाटलं कुणास ठाऊक, बहिर्जी पुन्हा माघार आला. राजांना म्हणाला, राज एक सांगू का जी? राजे म्हणले, बोल. नाही, कुणी अनोळखी माणूस आला तर तुम्हाला कळावं म्हणून तुम्ही झाडावर जो पोऱ्या उभा केलाय त्याला सांगा, ह्या दिवसात मोर वरडत नाही ती. नाही कुणी जाणता माणूस यायचा आणि मोराचा आवाज ऐकायचा. तो विचार करायचा, या दिवसात जर मोर ओरडतच नाही तर आवाज आला कुठून? आयतं गवसून जाल राजा. राजाने माणसं गोळा केली, त्याशी दऱ्याखोऱ्यातली, गिरिकंदरातली, अचूक ज्ञान, सूक्ष्म निरीक्षण असलेली हाच बहिर्जी पुढे राजांचा गुप्तहेर प्रमुख झाला. आज जगाच्या पाठीवर अमेरिकेची गुप्तहेर यंत्रणा रॉ आणि इस्रायलची मोसाद या सर्वोत्तम गुप्तहेर यंत्रणा मानल्या जातात. पैकी इस्रायलची गुप्तहेर यंत्रणा मोसाद सांगते, आम्ही बहिर्जी नाईकांना आणि महाराजांच्या गुप्तहेर खात्याला आमचे आदर्श मानतो. रानावनात उगवलेल्या पोरांना महाराजांनी आंतरराष्ट्रीय ख्याती प्राप्त करून दिली, त्यांच्यातल्या क्षमता, त्यांच्यातल्या कौशल्याला वाट करून दिली आणि मातीसाठी मरणारी निष्ठावंतांची मांदियाळी उभा राहिली. हे महाराजांचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे, सगळ्यात मोठं. अनेकांच्या शौर्याच्या बळावर, पराक्रमाच्या बळावरच सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये स्वराज्य नांदू लागलं. जे झोपले होते ते जागे झाले, जे जागे होते ते उभे झाले, जे उभे होते ते चालते झाले, चालणाऱ्यांच्या खांद्यावर भगवे निशान आले. हे हिंदवी स्वराज्य व्हावं ही श्रींची इच्छा दौडू लागली, मोहीम फत्तेच्या इशाऱ्यातली उडू लागली. आणि बघता बघता महाराजांनी राज्याभिषेकाची घोषणा केली. खर तर महाराजांच्या राज्याभिषेकालाही काहींनी विरोध केला, पण तो सारा विरोध मोडीत काढीत महाराजांनी राज्याभिषेकाची घोषणा केली. याच्या कारण आदिलशाही, निजामशाही, मोगल हे छत्रपती शिवाजी महाराजांना एका जहागीरदाराचा बंडखोर मुलगा मानत होते. ते राजा मानायला तयार नव्हते. आदिलशाही, निजामशाही यांच्या अंकित असणारे सरदार महाराजांना राजा मानतच नव्हते. एखाद्या शाह्यांशी तह करार करायचा झाला तर महाराजांना तो करता येत नव्हता. महसुली व्यवस्थेमध्ये नियम कायदे बनवायचे झाले, महाराजांना ते बनवता येत नव्हते. आणि राज्याभिषेकाचं सगळ्यात महत्वाचं कारण, रयतेला स्वतःचे राज्य हवे होते, रयतेला स्वतःचा राजा हवा होता. आणि महाराजांच्या मनी एक प्रश्न होता, कदाचित भविष्यात आपण असू आपण नसू, पण हे राज्य टिकलं पाहिजे. आपण नसताना इथल्या लोकांना आम्ही प्रेरणा दिली पाहिजे की ज्याच्यासाठी इथली लोक लढतील. ती प्रेरणा म्हणजेच राज्याभिषेक. ती प्रेरणा म्हणजे ते 32 मणी रत्न जडित सुवर्ण सिंहासन, राजा शिवाय प्रजा लढत राहील ते या निष्ठेपोटी. आणि म्हणूनच महाराजांनी राज्याभिषेकाची घोषणा केली. पण स्वराज्याची राजधानी महाराजांनी त्यासाठी निवडला दुर्ग दुर्ग दुर्गम दुर्गेश्वर रायगड. पृथ्वीवर दौलताबाद गड चकोट खरा, पण रायगिरीची सर नाही, त्याहून दशगुणी उंच. पावसाळ्यात कडियावर साधे गवत उगवत नाही, ऐसा चकोट, बिकटवाट, वहिवाट नाहीच. मुंगीला शिरता येत नाही आणि परवानगीशिवाय वाऱ्याला बाहेर पडता येत नाही. असा बुलंद आणि बेलाग दुर्ग दुर्ग दुर्गम दुर्गेश्वर रायगड. महाराज मोरोपंतांना म्हणाले, हा रायगड कैलासा इतकाच पवित्र, या गडावर अजून कोणाचे रक्त सांडले नाही, तख्तास जागा हाच करावा. आणि ठरलं, रायगड स्वराज्याची राजधानी ठरला. महाराजांचा राज्याभिषेक या रायगडावर होणार. रायगडाचे 18 कारखाने राज्याभिषेकाच्या तयारीला लागले. सुवर्णकार रामजी दत्तो महाराजांसाठी रत्नजडित 32 मणी सुवर्ण सिंहासन बनवू लागला. ते रत्नजडित सिंहासन बनवताना पाहून महाराज मोरोपंतांना म्हणाले, मोरोपंत, स्वराज्याच्या कोशागाराला हा एवढा खर्च पेलवेल? आणि मोरोपंत म्हणाले, महाराज, असे आणखी 10 राज्याभिषेक करणे इतकं धन स्वराज्याच्या कोशागारात आहे. शून्यात उभं राहिलेलं विश्व आज इतकं सामर्थ्यशाली झालं होतं की 10 राज्याभिषेक करायची जिगर बाळगून होत.
महाराजांनी स्वराज्याचं आर्थिक व्यवस्थापन, प्रशासकीय व्यवस्थापन, मुलकी व्यवस्थापन, व्यापार व्यवस्थापन, उद्योग व्यवस्थापन इतक्या उत्तम रीतीनं केलं होतं की महाराजाच्या स्वराज्याचा अर्थसंकल्प कायम शिलकी राहत होता, तुटीत कधीच नव्हता. हे महाराजांच्या स्वराज्याचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे, सगळ्यात मोठं. खरं तर आज मितीस महाराष्ट्रात 450 किल्ले आहेत, पैकी 360 स्वराज्यात होते, पैकी 110 किल्ले महाराजांनी आपल्या 50 वर्षाच्या आयुष्यात बांधलेत. 50 वर्षात एक घर बांधून होत नाही आम्हाला. महाराजांनी 110 किल्ले बांधलेत. स्वराज्य बळकट करणं हा हेतू होताच, पण त्याहीपेक्षा महत्वाचा हेतू होता या मातीत उगवलेल्या प्रत्येकाच्या हाताला काम मिळालं पाहिजे. सुतार, लोहार, चांभार, न्हावी, जोशी, गुरव, वाणी, मुलानी, साळी, माळी, धनगर, कोळी, अग्री, भंडारी, ब्राह्मण, मराठे, सारे साऱ्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, खिशात दाम आलं पाहिजे. स्वराज्याची अर्थव्यवस्था बळकट झाली ती या रोजगारातून, या उद्योगातून. आणि त्याहीपेक्षा महाराजांचा हेतू होता, महाराजांनी राज्य निर्माण केलं, पण या राज्याचं नाव त्यांनी शिवराज्य नाही ठेवलं. ठेवलं असतं तरी आम्हाला अभिमानच वाटला असता, पण महाराजांनी या राज्याचं नाव ठेवलं स्वराज्य. स्व स्व म्हणजे माझं, माझं राज्य. या मातीत उगवलेल्या कुणीही या राज्याच्या नावाचा उच्चार करावा, स्वराज्य, माझं राज्य. आणि मग माझं आहे ना, मलाच लढलं पाहिजे, मलाच झगडलं पाहिजे, मलाच झुंजलं पाहिजे, मलाच मेलं पाहिजे. ही उर्मीतल्या प्रत्येकात रुजवली आणि माणसं या स्वराज्यासाठी मग लढायला, झुंजायला, मरायला सिद्ध झाली. मला एका प्रश्नाचं उत्तर द्या, आपल्या घरातल्या विजेच्या बल्बला आपण कधी दगड मारतो का? नाही. आणि रस्त्यावरची एक तरी ट्यूब आपण नीट ठेवतो का? का हो? कारण घरातला बल्ब माझा असतो, रस्त्यावरची ट्यूब माझी नसते. जोपर्यंत एखादी गोष्ट माझी होत नाही तोपर्यंत आपण तिच्या रक्षणासाठी उभा राहत नाही. महाराजांनी इथल्या प्रत्येकाला हे स्वराज्य त्याचं स्वराज्य केलं, त्याच्या त्या स्वराज्यासाठीतला प्रत्येक जण उभा राहिला, लढायला, झुंजायला, मरायला सिद्ध झाला. रायगड राज्याभिषेकाच्या तयारीत धांदलीत निघाला. देशोदेशाचे निमंत्रित रायगडावर दाखल झाले. इंग्रजी सत्तेचा प्रतिनिधी हेनरी ऑक्झेंडेन, फ्रेंच, गोवेकर, पोर्तुगीज, विजापूरकर, भागानगरकर, सारे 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 महाराजांच्या राज्याभिषेकाला दाखल झाले. आणि महाराजांचे जीवलग सोबती, त्यांची तर कोण धावपळ उडालेली. सरसेनापती हंबीरराव मोहिते, फिरंगोजी, आनंदराव, हिरोजी फर्जंद, मदारी मेहतर, नागोजी जेधे, मोरोपंत, प्रल्हाद पंत, सारे सारे गडबडीत. अनेक दिवसांनी पाहिलेलं स्वप्न आज प्रत्यक्षात येत होतं. अनेकांच्या समर्पणाचं हे महानमंगल फळ.
पण त्याच वेळी या जीवलग सोबत्यांना स्वराज्यासाठी समर्पित झालेल्या आपल्या सोबत्यांची याद येत होती. कोणीतरी म्हणायचं, आज स्वराज्यासाठी पहिले समर्पित झालेले ते वीर बाजी पासलकर असायला हवे होते. ते कान्होजी जेधे नाईक देशमुख, तो पोराचं लग्न टाकून कोंढाण्याचं लग्न करायला गेलेला तानाजी, तो शिवा अवघ्या 6 महिन्याची ओळख, हुबहू राजांसारखा दिसायचा. राजाने त्याला बोलावलं आणि विचारलं, ए शिवा, शिवा, आमचं रूप घेशील? ए शिवा, सिद्धीच्या भेटीला जाशील? होय रे शिवा, मरायला तयार होशील? शिवा म्हटलं होतो. झाला, गेला, स्वराज्यासाठी समर्पित. पुरंदरावर त्या दिलेर खानाशी झुंजणारे मुरारबाजी, मुरारबाजींचा शौर्य बघितला आणि तो दिलेर खान हबकला. मुरारबाजींना म्हणाला, वज्रगड तर आम्ही घेतलाच आहे, पुरंदर सुद्धा घेऊ, तुम्ही का मरता फुका, या आमच्याकडं, बादशाह जागीर देतील. आणि कडाडले मुरारबाजी, अरे माझ्या राजानं मला काय कमी केलं म्हणून येऊ तुझ्याकडं, हे तुटतील फुटतील कुठले हात. तो करारा बाणा आणि मुरारबाजी आठवले आणि अनेकांच्या डोळ्यांच्या कडा व्याकुळल्या. गजखिंडीत उभा असणारे बाजी प्रभू पन्हाळ्यावरनं पावसाळ्याच्या त्या वादळी किर्रात्री बांदलांच्या फौजेसहित महाराज आणि बाजीप्रभू निघाले. गजखिंडीत चाहूल लागली, शत्रू पाठलागावर आहे. आणि बाजीप्रभू महाराजांना म्हणाले, राजे निमी फौज घेऊन आपण पुढे निघा, निम्या फौजनिशी आम्ही येथे झुंजितो, साहेब कार्य मरितो. राजे म्हणले, नाही बाजी, सगळे सोबत लढू. नाही राज, लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा वाचला पाहिजे, राजा निघा. महाराज पुढे निघाले आणि बाजी प्रभू तटबंदी सारखे त्या गचाखिंडीत झुंजत राहिले, कडाडत राहिले. जाऊन सांगा त्या यमाला, जोपर्यंत राजे विशाळगडावर पोहोचल्याचे तोफांचे आवाज आमच्या कानावर पडत नाहीत, हा बाजी प्राण सोडणार नाही. राजे पोहोचल्याचे आवाज झाले आणि मगच शिर तुटले, बाजी कोसळले, स्वराज्यासाठी समर्पित झाले. गजखिंड पावनखिंड झाली. राज्याभिषेकाच्या दिवशी असंख्यांना वाटत होतं, आज आज बाजी प्रभू असायला हवे होते. ते मुरारबाजी, ते तानाजी, तो सूर्याजी, तो रामजी, किती किती नाव घ्यावी ज्यांनी स्वराज्यासाठी बलिदान केलं. शिवचरित्र ही जगण्याची स्पर्धा नाही, शिवचरित्र ही मरण्याची स्पर्धा आहे. महाराज एखादी मोहीम काढायचे आणि तानाजी सांगायचा, राज ह्यो डाव आपला, आपण जाणार. तसा यसाजी म्हणायचं, अ ताना आम्ही हाय ना व, ही मोहीम आपली आहे. तसे बाजी म्हणायचं, यसाजी कपासनं नंबर लावून बसलो का सरमाग, ही मोहीम आपली, आपण जाणार, आपण लढणार, आपण मरणार. जगाच्या पाठीवरचा पहिला काळ आहे. इथं माणसं जगण्यासाठी नाही, मरण्यासाठी स्पर्धा करतायत.
त्यांच्या त्या बलिदानातनच तर आजचा हा दिवस उजाडला होता. रायगड सजला होता. न्यायासना पाठीमाग सिंहासन आणि सिंहासना पाठीमाग धर्मासन उभा राहणार होत. राजे इथल्या रयतेच्या हृदय सिंहासनावर कधीच आरूढ झालेले, आता ते सुवर्ण सिंहासनावर आरूढ होणार होते. राज्याभिषेकाचे आरंभ सुरू झाले, काही धार्मिक विधी पार पडले आणि उगवली एकादशी 4 जून महाराजांची सुवर्ण तुला झाली. इतर अनेक वस्तूंनी महाराजांच्या तुला करण्यात आल्या. चांदी, तांबे, जस्त, कतील, सोने, लोखंड, मीठ, जायफळ, जायपत्री, मसाले, फळ, लोणची, दूध, या तुलेत वापरलेल्या सगळ्या गोष्टी दानधर्म म्हणून लोकांना वाटण्यात आल्या. हे सार सार मासाहेब जिजाऊ अभिमानी नजरेनं पाहत होत्या. हे सारं शहाजी राजे आणि त्यांचं तर संकल्पित होतं. आज ते याची देही याची डोळा प्रत्यक्षात येत होत. महाराजांचा हा राज्याभिषेक पाहता पाहता मासाहेबांना 12 वर्षाचे शिवराजे आठवले. त्यांचं आणि शहाजी राजांचं ठरलं. थोरले पुत्र संभाजीराजे शहाजी राजांबरोबर कर्नाटकातच राहतील आणि धाकटे पुत्र शिवबाराजे मासाहेबांसह पुण्यात येतील. संभाजीराजे कर्नाटकात राज्य घडवतील आणि शिवबाराजे महाराष्ट्रात. ठरल्यानुसार मासाहेब जिजाऊ आपल्या 12 वर्षाच्या पुत्राला घेऊन पुण्याकडे जायला निघाल्या. 12 वर्षाचे शिवबाराजे निघाले. आता आपल्या 12 वर्षाच्या या पुत्राला एका पित्यानं जाताना काय द्यावं? आमचा मुलगा कुठं निघाला तर आम्ही काय देतो? डबा वेळेवर खा. फारच काळजी असेल तर आई सांगते नीट जा नीट ये. अधिकची काळजी असेल तर आई म्हणते बसमध्ये बसताना मधल्याच सीटवर बस. बाळ म्हणतं का नाही, पुढनं कुणी ठोकलं तरी तू सुरक्षित, मागणं कुणी धडकलं तरी तू सुरक्षित, बाळा तू जगला पाहिजे. मग 12 वर्षाचे शिवबाराजे निघालेत. एका पित्यानं त्यांना काय द्यावं जाताना? ध्येय दिलं, स्वप्न दिलं, महत्वाकांक्षा दिली. स्वतः शहाजी राजांनी संस्कृत मधून तयार केलेली मुद्रा आपल्या 12 वर्षाच्या पुत्राच्या हाती सोपवली. काय होता मुद्रेत? प्रतिपच्च चंद्र लेखेव वर्धिष्णू विश्ववंदिता शाहसुरो शिवसैशा मुद्रा भद्राय राजते. एक पिता आपल्या पुत्राला काय सांगतोय? प्रतिपदेच्या चंद्राच्या कलेप्रमाणे तुमचं राज्य वाढत वाढत जाईल आणि एक दिवस ते विश्वाला वंदनीय होईल. कोण खात्री आहे, कोण विश्वास? पुत्र अजून बेंगलोरातच आहे, शिवबाराजे महाराष्ट्रात जायचे आहेत, स्वराज्याला सुरुवात व्हायची आहे, त्याच्या आधीच पिता सांगतायत आम्हास खात्री आहे राज्य उभा राहणारच. शहाजी राजाने असं नाही विचारलं, नाही तुम्हाला जमेल का, तुम्ही कराल का? तुमच्याच्याने होईल का? सवालच नाही हो, सवालच नाही. मी वारंवार सांगतो, आमच्या पोरांच्या चुका काढण्यापेक्षा त्यांचं कौतुक करायची संधी शोधा, म्हणजे पोरं इतिहास घडवतील. पण हल्ली आमची अडचण काय झाली माहिती आहे? आमचा पोरगा काय करू का म्हटला, आमचा पहिला प्रश्न, तुला जमल का? संपला विषय तिथंच त्याचा. बरं, आमच्या घरात आमच्याच पोराला आम्ही गाढवाशिवाय बोलवतच नाही. आपलाच आहे बाबा तरी गाढवा म्हणतो. तुम्हाला माहिती आहे, महाराष्ट्रातल्या 62 घाट रस्त्यांचे शोध गाढवानी लावलेत. गाढवात एक अलौकिक गुण आहे. महाराजांच्या काळात मावळे गावळ्याच्या गळ्यात घंटा बांधायचे आणि त्याला डोंगरात सोडून द्यायचे. गाढव अत्यंत जवळचा मार्ग शोधून काढतं. मावळे मग घंटेच्या आवाजाच्या मागामागं जायचे आणि जवळच्या रस्त्याचा शोध लागायचा. महाराष्ट्रातले सगळे घाट गाढवानी शोधलेत. मग आपल्या पोराला आपण गाढव म्हणतो, मग त्याच्यात एखादा असा गुण असेल का नाही? अशा गुणांचाच तर महाराजांनी वापर केला आणि स्वराज्य उभा केलाय. प्रत्येकात काही ना काही असतो, वाचतच. क्षमता प्रत्येकात आहे, सामर्थ्य प्रत्येकात आहे, बाहेर काढता यायला हवं. पण हल्ली अशी भयान परिस्थिती झाली आहे. मी परवा एका मुलाला सहज विचारलं, काय रे 100 मीटर पळशील का? तो 2 मिनिटं माझ्याकडेच बघत बसला. अरे म्हणलं 100 मीटर पळशील का? मग त्याने हळूच मला विचारलं, 100 मीटर म्हणजे किती? मला लक्षात आलं. मी त्याला म्हणलं, तू काय खेळ बिळ खेळतोस का नाही? म्हणलं सगळे खेळ खेळतो, क्रिकेट खेळतो, फुटबॉल खेळतो, व्हॉलीबॉल खेळतो, बॅडमिंटन खेळतो. म्हटलं मग एवढे सगळे खेळ खेळतो, दिवसभर मैदानावरच असतोस का काय? तो म्हटला मैदानावर नाही, मोबाईलवर खेळतो. म्हणलं मग बरोबर आहे, तुला 100 मीटर कळणारच नाही. मग त्याला सांगितलं इथून तिथपर्यंत जे अंतर आहे त्याला 100 मीटर म्हणायचं, पळशील का? म्हटला करतो प्रयत्न. अरे तुला काय 5 किलोमीटर सांगितलंय का? 100 मीटर करतो की प्रयत्न. बरं म्हटलं मला सांग, हे 100 मीटर अंतर पार करायला तुला किती वेळ लागेल? तो 5 मिनिटं अंतरच बघत बसला. अरे किती वेळ? मग हळूच म्हटला 5 मिनिटं तरी लागतील. 5 मिनिटं? ऑलिम्पिकच्या हुसेन बोल्टचं रेकॉर्ड 9.98 सेकंदाचा आहे. तो 10 सेकंदात 100 मीटर पळतो. तू 15 सेकंद म्हण, 20 सेकंद म्हण, 25 सेकंद म्हण, का 5 मिनिटं? माझं मला माहिती आहे ना. हो, मला सुचायचं बंद झालं. तेवढ्यात त्याचा मित्र धावत आला, ए पळ, कुत्रा पिसाळलाय. इतक्या भयान वेगात पळत सुटला, 7 सेकंदात 100 मीटर. मी त्याला म्हटलं तुला का ऑलिम्पिकचं रेकॉर्ड मोडलंस? हुसेन बोल्टला 10 सेकंद लागतात, तू मग कुत्र मागं लागलं होतं.
म्हणजे तुमच्यात 7 सेकंदात 100 मीटर पळायची क्षमता आहे. बाहेर कधी आली? संकट आलं तेव्हा. मग संकट चांगली आहेत का वाईट आहेत? चांगली आहेत. संकटांचं स्वागत करायला हवं. संकट तुम्हाला अडवायला येत नाहीत, संकट तुमची उंची वाढवायला येतात. अडथळे तुम्हाला रोखायला येत नाहीत, अडथळे तुमच्यातल्या क्षमता बाहेर काढतात. अडचणी तुम्हाला थांबवायला येत नाहीत, अडचणी तुमच्यातली कौशल्य बाहेर काढतात. तुमचा संघर्ष जेवढा मोठा तेवढी तुमची उंची मोठी असते.